स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहे आता शेतामध्ये दररोजच्या प्रमाणे. बाकी सगळी कामं केलेली आहे. आणि चला गणपती मोर आणि बकऱ्या डोंगरात गेल्या, त्याच्यामुळं आता मम्मीला सोडलं इथे. मम्मी जाईल डोंगरावरती, आपल्याला जायचं गणपती समोर. तर चला.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाकडं न जाता मी आलतो एका ठिकाणी जेवण्यासाठी, म्हणजे आज महालक्ष्मी पूजन आहे. तर हे दीपेश भाऊनी कांडी करून दिली ती, ते चक्रधर भाऊला म्हणे याला फोन करून जेवायला बोलवून घे. मला काही भूक नव्हती, पण तरी बी आलो आणि जेवलो.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि आज काही झालं त्याच्यामुळं आपल्याला परत शेतात यावं लागलं. हे बघ कसा असतोय. ऐक, तो नाव काय आहे? नाव सांग, नाव सांग ना. नाव माहीत नाही. थांबा एक मिनिट, कॅमेरा सेट कर. आपला राहुल भाई मुलगा आहे. आणि आपल्या दादा व्हायची द्यायची म्हैस सुटलेली आहे, त्याच्यामुळे आपण इथं आलो आहे. आणि युवराज गेला आहे म्हैस आणायला. युवराजची गाडी बंद केलेली आहे हाणणं त्याच्या मामानी म्हणजे दादा बहिणी, कारण की तो गाडी खूप जोरात आणली, त्याच्यामुळे त्याची गाडी बंद केलेली आहे हाणणं. तो गेला आहे तिकडे म्हैस आणायला आणि नसतो काहीच वेळात. इथं आहे म्हैस, इथं आहे पा म्हैस. तो आल्यावर मग पाहू म्हैस किती जोगली ते. आणि आपल्या राहुल भायाची कांदे पाहून एका साईडनं किती जास्त आली आणि मधात किती पातळ झालेली. आणि वड्यात पाणी भरपूर असं कमी झालेलं आहे आता. अरे? कमी झालं. गड्डा पडेल तिथं, त्याच्यामुळे तो म्हणतो जादा झाला. तर पाहू युवराज आल्यावरती काय होतं. आपल्या राहुल भाईच्या मोठ्या मुलांनी गणपती बनवलेला आहे आणि ते म्हणे मी गणपती आणतो म्हणे वरून, वर जाऊन गणपती आणला. ते बघ, आला गणपती घेऊन. गाणं म्हणा ती ना, मोडू नको गणपती आण. कोण कोण बनेल देव? तो बनेल दाखी. हा गणपती किती भारी गणपती बनेल आहे. कोण बनेल देव? बसत कधी मग? आज बसत आहे का?
सुंदर असा गणपती बनवलेला आहे आपल्या, काय नाव तो? आरोनी. आरो नाव बी जाणार आहे. व्हिडिओ, व्हिडिओ, व्हिडिओ. आपल्या युवराजने म्हैस आणली धरून. इथे पाणी पिती म्हैस, दादा भाई के म्हैस. अहो, म्हशीला चाललं जाईना बुवा, इतकी जोगली. आता नाही दाखवत तुम्ही गणपती मोरडा. नको नको. तर मित्रांनो, आता आपले युवराज भाईने म्हणजेच आपल्या भाषेवाने आणली म्हैस धरून आणि टाकली जाम बांधून. बड्डे करून टाकेल तिचा आता. आता नाही सुटणार ती. के गे बाई, कोणतं पिठावर डवरा आणला आहे ना. वा, उकरेल लय मोठं. चला भाऊ, मारेल. अरे हो. चला आता घरी, पोलीसवाल्याची गाडी येईल म्हणते गावामध्ये, बघू काय होते ते.
तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या मावशीच्या गावाला आणि मावशीचं चालू आहे घर बांधणे.
मित्रांनो, आता आपण आलोय मावशी गावाला आणि शेतातून जावं लागू राहिलं. पलीकडून नदीनं पाणी आणि रस्त्याचं आपल्याला माहीत नाही, गाडी जाते की नाही. तिकडे जाऊ राहिली बघा गाडी, पण मग चला पायी पायी थोडंच आहे. हे तर समोरच मी आणि मम्मी आलोय. आणि वटवाघूळ. चला, खाली दिसत नाही काही, तोंडावर टॉर्च पडली. तर जाऊया मावशी तिथे. हो, काय होते. महालक्ष्मी आहे आज. एक ठिकाणी येऊन जेवण आलो, जे की तुम्ही पाहिलं. आणि आता जायचं आहे उदूक. तर मित्रांनो, मी मावशीच्या गावाहून जाऊन आलतो ना, रात्री खूप उशीर झालता आणि मावशी तिथे लाईट नसल्यामुळे ती म्हणजे शेतात होते, ते काम चालू आहे घराचं, त्याच्यामुळे शेतात जावं लागलं होतं आम्हाला. आणि ब्लॉग काढायचं विसरूनच गेलो मी, कारण की आपले भाऊ वगैरे भेटले तिथे, त्याच्यामुळे ब्लॉग काही निघाला नाही. आणि हा ब्लॉग यूट्यूबवरती यायला बी खूपच उशीर झाला आहे, 2-4 दिवस. आणि त्याच्यामुळे या ब्लॉगच्या आधी जे काही आपले ब्लॉग पडलेले आहे दोन तीन, आणि ह्यो 47वा ब्लॉग आहे. तर तिथून आलतो वगैरे सगळं झालं. आणि आता इथंच थांबू आपण, काय जास्त काही दाखवेल नाही ब्लॉगमध्ये. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.